नमस्कार, मराठी आई या आपल्या यूट्यूब पेजवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मराठी आई या यूट्यूब चॅनलवरती 7 महिने ते 1 वर्षापर्यंतच्या बाळांना कोणते बेसिक मॅनर्स शिकवायचे याबद्दल जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बाळ 7 महिन्यांचं झालं की त्याला आपण बोललेल्या छोट्या छोट्या गोष्टी कळत असतात, जसं की हा फॅन आहे, हा TV आहे, किंवा तू जेवतोस का, तुला पाणी हवं आहे का, तुझे बाबा कुठे गेले, आई कुठे गेली, अशी व्यक्ती ओळखही बाळांना या वयात होऊ लागते. त्याचसोबत या वयातल्या बाळांना आपल्याला कोणती गोष्ट हवी आहे, कोणतं खेळणं हवं आहे, त्याचसोबत मला भूर जायचं आहे, मला हे करायचं आहे, अशा छोट्या छोट्या गोष्टी कळत असतात. त्यामुळे याच वयापासून बाळांना अगदी छोटे छोटे बेसिक एटिकेट्स म्हणजेच बेसिक मॅनर्स आपण बाळांना शिकवू शकतो. मी माझ्या बाळाला रोज एक नवीन गोष्ट शिकवते, जसं की हात जोडून नमस्ते करणं, हात वर करून हाय करणं, कानाला एखादी गोष्ट लावून हॅलो करणं, अशा गोष्टी आपण या वयापासून बाळांना शिकवायला सुरुवात करायची. आपण वर इमेजेसमध्ये पाहतच आहोत, हात वर करून हाय करायचे, हात हलवून बाय करायचे, एखाद्याला हात जोडून thank you बोलायचे किंवा नमस्ते बोलायचे. हे सगळं आधी आपण बाळांना करून दाखवायचं. एखाद्या मंदिरात किंवा देवघरात आपण स्वतः देवाच्या पाया पडायचं आणि त्यांनाही देवाला नमस्कार करायला शिकवायचं. मोठ्या माणसांच्या पाया पडणं हेही एक छोटंसं बेसिक मॅनर्स आहे. आपली मुलं आपलं अनुकरण करत असतात. आपण जे करतो तेच ते करतात. त्यामुळे सुरुवातीला त्यांच्यासमोर आपण हाय, हॅलो, नमस्ते अशा छोट्या छोट्या गोष्टी करायच्या आणि मग त्यांची रिॲक्शन बघायची. त्यांना आपल्यासारखं करायला लावायचं आणि तेही हे करतात. त्यांनी आपलं अनुकरण केलं की त्यांचं कौतुक करायचं. त्याचसोबत मान हलवून नो किंवा नाही बोलायला शिकवणे. जर तुम्हाला बाळाने केलेली एखादी गोष्ट पटली नाही आणि तुम्ही बाळावर रागवलात, त्यावेळेला बाळाला सॉरी बोलायला शिकवणे. जर बाळ सॉरी बोलत नसेल तर त्याच्या तोंडावरून तरी आपल्याला कळतं की तो चुकलाय आणि त्याला त्या गोष्टीची थोडीशी गिल्ट म्हणजे खंत वाटत आहे. त्याचसोबत कान पकडून सॉरी हेही आपण बाळांना शिकवू शकतो.
आजकाल छोट्या बाळांनी पप्पी देणं तेवढं सेफ राहिलेलं नाही, कारण बरेच संसर्गजन्य रोग पसरत आहेत. त्यामुळे फ्लाइंग किस देणं हेही आपण बाळाला शिकवू शकतो, जसं आपण व्हिडिओमध्ये पाहत आहात. त्याचसोबत welcome करणे, एखाद्याला एक्सक्यूज मी बोलणे, प्लीज बोलणे हे बेसिक मॅनर्स आपल्याला बाळांना शिकवायचे आहेत. अन्न कचऱ्यामध्ये टाकून न देणे हेही एकदम छोटे बेसिक मॅनर्स आहेत. आपलं लहान बाळ आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये आपलं अनुकरण करत असतं. बाळाला सुरुवातीलाच ABCD, बाराखडी अशा मोठमोठ्या गोष्टी शिकवण्यापेक्षा अगदी छोटे छोटे म्हणजेच बाळाला त्याच्या शरीराचे अवयव दाखवणे, बाळांना व्यक्ती ओळख करून देणे, वस्तू ओळख करून देणे, बॉल, बॅट किंवा टेबल, खुर्ची, त्याचसोबत घरातील व्यक्तींची ओळख करून देणे, त्याच्या शरीराच्या अवयवांची ओळख करून देणे हे 7 महिने ते 1 वर्षापर्यंतच्या बाळांना शिकवावं. त्याचसोबत बाळाने हे सगळ्या गोष्टी केल्या तर भरभरून त्याचं कौतुक करावं. चांगल्या गोष्टींसाठी नेहमीच आपल्या बाळाला प्रोत्साहित करावं. वाईट गोष्टींसाठी बाळांवरती थोडंसं का होईना रागवावं. आणि जर घरातील एक व्यक्ती बाळावरती रागवत असेल तर दुसऱ्या व्यक्तीने बाळाला कुशीत घेऊन त्याचे लाड करू नयेत. अरे तुझी आई तर तशीच आहे, सारखीच चिडत असते, अशा गोष्टी करू नयेत. याने काय होणार, बाळाला त्या व्यक्तीबद्दल द्वेष किंवा राग निर्माण होणार आणि दुसरा व्यक्ती आपले लाड करतोय म्हणून बाळ त्याच व्यक्तीकडून लाड करवून घेणार आणि पहिल्या व्यक्तीवरती चिडून बसणार किंवा पहिल्या व्यक्तीचं काहीच ऐकणार नाही. अशा वागण्याने तुमचं बाळ हट्टी होऊन जाईल. आईने सांगितलं ना आज आईस्क्रीम नाही मिळणार, मग यामध्ये दुसऱ्या कुणी हां आई नाही देत तर मी तुला आईस्क्रीम देतो, अशा गोष्टी करू नये. टीम ठेवावी, सगळ्यांच्या विचारांचं एकमत व्हावं. बाळाला आज आईस्क्रीम नाही द्यायचं ना तर कुणीच नाही द्यायचं. बाळ चुकलंय ना तर सगळ्यांनीच त्याच्यावरती थोडंसं का होईना चिडायचं. त्याला मारा असं मी म्हणत नाही आहे, पण त्याच्या वाईट गोष्टींना तुम्ही प्रोत्साहन देऊ नका. बाळ चार चौघात तुम्हाला मारत असेल तर तुम्ही त्याला मारावं असं नाही, पण तुम्ही त्याला समजावून तर सांगूच शकता ना. लक्षात घ्या, बाळांचं हेच वय आहे संस्कारमय घडण्याचं. त्यामुळे काय करायचं आणि काय नाही हे आपल्यावरती डिपेंड आहे. आशा आहे तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आपल्या मराठी आई या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.